मिरजेतील इदगाह माळ येथे भाजपच्या वैशालीताई धुमाळ व बौद्ध पौर्णिमा या निमित्ताने मोफत आरोग्य शिबिर घेण्यात आले. यावेळी नागरिकांनी या शिबिराचा फायदा घेतला. बुद्ध पौर्णिमा व भाजप मिरज शहर महिला आघाडी अध्यक्ष वैशालीताई धुमाळ यांच्या वाढदिवसानिमित्त इदगाह माळ येथे या मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन केले होते. महापालिका इदगाह माळ येथे हेल्थ केंद्राचे डॉक्टर पथक यांच्यामार्फत हे शिबिर राबवण्यात आले. याचे उद्घाटन भाजप नेते दीपक बाबा शिंदे यांच्या हस्ते झाले. यावेळी भाजपचे महेश दह्यारी, गणेश चौगुले यांच्यासह सहा मान्यवर उपस्थित होते. या आरोग्य शिबिरामध्ये नेत्र तपासणी, दंत तपासणी, रक्त तपासणी, शुगर तपासणी रुग्णांनी करून घेतल्या. यावेळी रुग्णांना मोफत औषधे वाटप करण्यात आले. सुमारे दोनशे साठ नागरिकांनी याचा लाभ घेतला आहे. या शिबिराचे आयोजन महेश दोराकर, प्रकाश धुमाळ, पप्पू भडकंबीकर, राजकुमार कांबळे, चंद्रकांत भोगावत यांनी केले होते.